सगळ्यांना पांडुरंगमय शुभेच्छा आजच्या आषाढी एकादशीच्या आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आम्ही हा रस्ता धरलाय, हा आहे फोंडा ते वैभववाडी रोड आणि इथूनच आपण जाणार आहोत नादावडे या गावात. बहुतेक आमचं सगळ्यांचंच पहिल्यांदा नादावडे गावचं व्हिजिट आहे आणि कारण पण तसं स्पेशल आहे. सो आधी पोचूया. मला उशीर झाला आहे. माझा टायमिंग होता 8चा, मला त्यांनी 8ला यायला सांगितलेलं, पण माझी बस रात्री लेट झाली. अक्कलकोटहून मी जी पणजी बस पकडलेली ती पंढरपुरातच खूप उशिरा झालेली आणि मग मला फोंड्यात पण त्यांनी लेट पोचवलं. सो घरी लेट पोचलो आणि जास्त झोपायला पण नाही मिळालं. तसंच जागरणीचा आंघोळ पांघोळ करून निघालो तर आहे आणि त्यात माझा असा उपवास, त्यामुळे वाटेत मागा काय उपवासाचा गावला तर ठीक, नाही तर आज उपाशीच आहे मी. हरकत नाही, आधी पोचूया जाग्यावर आणि मग बाकीच्या गप्पा मारूया. मला पांडुरंग महाराज की जय.
मागचा मागचा बघा.
Good morning.
तो बघ पळाला तिकडून साईड.
अशो म्हशी होयो सनसनीत. मोस्ट वैभववाडीत पोचलोय, कुठेच राईट लेफ्ट नाही मारलाय, फोंड्यात जसे आलो तसे. आता इथून आपल्याला थोडं विचारावं लागेल कसं जायचं आहे आणि रस्त्याचं सुशोभीकरण एकदम छान केलेलं आहे. सावकाश.
तो बघ, तो बघ, तो बघ, अरे यांना झालंय काय?
अरे गोऱ्या राख्यांना लय त्रास होत, तसं लावणी केली ना लोकांनी, लोकांची लावणी जात नाही.
इथे म्हशी खूप आहेत, आपल्या साईडला नाही आहेत ना?
आपल्याकडे पण आहेत. आज काय वैभववाडीचा बाजार असता वाटता. वार कोण रे आज? बुधवार ना?
वाव, कोथिंबीर.
वाव कोथिंबीर. ए बघ पालेभाजी बघ किती लेफ्टला तुझ्या.
आपण येताना घेऊया आता.
हा, म्हणजे अर्ध्या तासाचा लेवो करतो ना माझ्या. सावकाश.
ते बघ काका कोथिंबीर वडी करणार आहे.
हा. आज खाके ही जाऊंगा. माहिती मी मासे बघ. अरे अरे अरे,
ते बघ, ते बघ मांजर.
हे आपले गावठी मासे.
नदीचे मासे आणले नाही.
त्या दिवशी
बघ साई घेणारे आहात आज पण.
ते बघ फुलं.
गाडी बघ किती आहेत ते.
आपलं सोनचाफ्याचं झाड.
तर हा लेफ्ट साईडला वैभववाडी बस डेपो आहे आणि पुढे जो लेफ्टला रस्ता जातो तो तळेरे मार्गे बाहेर येतो आणि हा सरळ रस्ता गेला हा करूळ मार्गे गगनबावडा घाट करून तुम्ही कोल्हापुरात जाऊ शकता. आपला मॅप काय सांगतोय?
पुढून आपल्याला लेफ्ट आहे पुढून तरी.
तर जो तळेरे मार्गे रस्ता दाखवला तोच रस्ता आपल्याला नादावड्यात घेऊन जाणार आहे. इथून 13 मिनिटाचा रस्ता आहे.
13 मिनिट दाखवत आहे. 7.5 किलोमीटर.
7-7.5 किलोमीटर आहे, म्हणजे जवळच आहे. अगदी वैभववाडीपासून लांब नाही. आमच्या फोंड्यातून हरकुळ आहे एवढा.
हा रोड कुठे कुणकेश्वर दाखवतो?
हा, तो पुढे बाहेर पडतो ना तळेरेत, थंय सरळ जातो तो देवगडात.
हो.
तेच कुणकेश्वर.
माझ्या बायलेक अजून आईली नीट माहिती पडली नाही.
कुणकेश्वर.
अजून थोडे सॅटर्डे संडे फिराक होय.
तळेवाडी.
सई होय, ती छत्री होय लांब दंड्याची माका.
लांब दांड्याची नव्हती, त्यांनी हात काठी पकडलेली. वाव, समोर बघ, वाव.
वाव. मग काय सांगशील, गाव चांगलं की मुंबई?
असा प्रश्न 10 वेळा नाही विचारायचा, मी ते नाही सांगू शकत. मला दोन्ही आवडतं, मला दोन्हीही तितकंच आवडतं.
जास्त राहायला कुठे आवडेल?
जास्त गाव आवडतं आता, पण ठीक आहे, मुंबई पण आवडतं मला, नाही असं.
पण राहायला कुठे आवडेल तुला आता?
इथे आवडतं मला.
आवडतं, बर. ओके, सो अजून 6 मिनिटं बघू आमका ताई कोण ओळखता काय. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण आहोत नादावडे या गावात, जे की केंद्रशाळा नंबर 1 जवळ आहे. आणि पाठीमागे बघताय हे आमचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. खास आपण आज आषाढी निमित्त या मंदिराला भेट द्यायला आलोय आणि आज इथे काय काय कार्यक्रम असतात, कशा प्रकारे असतात, या सगळ्या गोष्टींची आपण पाहणी करणार आहोत आणि त्यांच्यासोबत आपण तल्लीन होऊन त्यांच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहोत.
मित्र हो, परमेश्वराच्या सदनात त्याच्या हृदयाच्या गाभारी परमेश्वराबद्दल किती आर्तता आहे, किती तन्मयता आहे, या सगळ्या गोष्टी परमेश्वर क्षणाक्षणाला जोपत असतो. आणि असा भक्त ज्यावेळी परमेश्वराच्या चरणी येतो त्यावेळी साक्षात परमेश्वराचा आनंद गगनात मावेनासा होतो. साक्षात्कार या ठिकाणी अनुभवता आला असं या ठिकाणी निदर्शनास आणून दिलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
तर हे मंदिर नदीच्या पात्राला लागूनच बाजूलाच आहे आणि म्हणजे ज्यांना ज्यांना पंढरपुरात जाता येत नाही त्यांना जर सिंधुदुर्गात असाल तर नक्की एकदा या मंदिराला भेट द्या.
साक्षात पंढरपूर या ठिकाणी अवतरला आहे. कोण तुकारामाच्या रूपात दिसतोय तर कोण नामदेवाच्या रूपात दिसतोय, तर कोण गोऱ्या कुंभाराच्या रूपात दिसतोय, तर कोण जनाबाईच्या रूपात दिसतोय, तर कोण मीराईच्या रूपात दिसतोय.
इतकं छान मंदिर आहे, इतकं प्रसन्न वातावरण आहे. बाजूने नदी वाहते, नदीच्या बाजूला इथे हे काय म्हणतात झऱ्याचं पाणी येतं आता बघा पाईपातून, आणि ही आता तळी वराक लागली आहे.
हा साक्षात्कार ज्याला ज्याला अनुभवता आला तो स्वतःला भाग्यवंत समजतोय.
आणि हे आपलं मंदिर.
म्हणून संत असं सांगून जातात, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहतो रघुनंदन.
आता मंदिराच्या बाहेरचा परिसर तर आपण बघितला, आता मंदिराच्या आतमध्ये काय चाललंय ते बघूया. आम्हाला थोडासा उशीर झाला, पूजा झाली आहे, पण बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवता येतील. सो आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर्शन.
सहभागी झाले होते.
मित्र हो, नोकरी व्यवसायानिमित्त या गावचे काही सुपुत्र घ्यावे मृदंगाची साथ, हरिनामाचा झेंडा खांद्यावर घेऊन देहभान विसरून अगदी स्वतःला झोकून देत दिंडीत सहभागी होणं गरजेचं आहे. आणि तो भक्तिरस मित्र हो तुम्हाला ऊर्जा देतो, प्रेरित करतो, दुःखाचा विसर पाडण्यासाठी उपयुक्त ठरतो आणि सुखाची खऱ्या अर्थानं.
तर इकडे एक आजी गावली. आजी, नाव कसा तुमचा? नाव कसा तुझा?
चिनीलता.
हा?
चिनीलता.
हा, किती वय झाला तुझा?
60च्या पुढे झाला.
60च्या पुढे झाला. वा, माहेर खय? माहेर खय?
चव्हाणवाडी.
हा, मग कसा वाटलं तुका हय हय विठ्ठलाच्या पाया पडून आणि पंढरपुराच्या विठ्ठलाचं दर्शन घेतस, त्यात काय फरक वाटलो तुका?
सगळ्याच बरोबर, पंढरपूर पण बरं वाटलं आणि त्याच्यापेक्षा ह्या बरा वाटला.
त्याच्यापेक्षा ह्या किती बरा वाटला?
पूजा पूजा बरी वाटली.
पूजा बघू गावली.
प्रत्यक्ष बघू भेटली.
हा, उभ्या राहून वेळ गावलो विठ्ठलाकडे. थंय तेवढी
पंढरपुरा काय नीती काकड बघू.
हो, आणि थंय गर्दी पण मॉब असता. आताच एवढ्या वयात 2 मिनिटात दर्शन.
होय ना, आता पाय लावू भेटत
हो, हय दिवसभर घेतलास तरी काय नाही, आपलो जा विठ्ठल.
होय ना.
छान वाटलं तुमच्याशी बोला, तुम्हाला पण छान वाटलं. Thank you.
साधू संतांच्या महंतांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला हा आपला परशुरामाचा कोकण. आणि या संपूर्ण कोकणाचं वर्णन करायचं झालं तर उगा उगा.
मंडळी, बाहेर जो जो पाऊस लागता, नदीक इलो पूर, पाणीचा रंग बदलला ना. आणि साहिल, कसं वाटलं तुला इथे येऊन? छान आहे ना? म्हणजे जे पंढरपुरात आपण जातो आणि गर्दीत कधी कधी हरवतो, खूप भाविकांना त्रास होतो गर्दीचा, पण तरीही जातात. त्यापेक्षा हे आपलं जवळच्या जवळ पांडुरंगाची सेवा पण होते, भाविक पण दिसत आहेत आणि दिंडीचा पण आनंद घेता येतोय. समोर नदी आहे. सो मला देखील छान वाटलंय. अजून आपण दिंडी बघायची बाकी आहे. सो दिंडी बघू आणि मगच इकडनं आपण रजा घेऊ. तर मंडळी, आता आम्ही चाललो फराळाक.
प्रत्येकाच्या घरी जाऊन
उपास त्यामुळे साबुदाण्याची खिचडी ठेवलेली आहे.
त्यामुळे पर्याय त्यांनी निवडले आई रूपात.
शाळा आहे आणि त्या शाळेतच फराळाची सो मी, साहिल, श्वेता आम्ही सगळे निघालो त्या दिशेने.
त्या आई वडिलांची सेवा करा, म्हणजे परमेश्वर कृपेचा मेवा चाखण्याचं भाग्य तुम्हाला प्राप्त होईल.
जरा फराळ करूया आणि त्यानंतर मग दिंडीचा आनंद घेऊया.
भक्त पुंडलिकानं संतयुगात त्याच आई वडिलांची
शाळेचं काम चालू आहे वाटतं.
त्यानंतर माझं नाव घेते.
ही नवीन शाळा बनता वाटतं.
भजनकार असो, कीर्तनकार असो, प्रवचनकार असो.
तू असंच होता ना लहानपणी शाळेत? ते का एक गाणं पाठ करून घेतले नाही कडकडीत. तर साबुदाण्याची खिचडी खाल्ला आणि आता हिला त्यांच्या चव्हाटी मंदिराजवळ, जिथे आजूबाजूच्या वाड्यांमधली सगळी लहान लहान मुलं जमा झाली आहेत, वारकरी जी मंडळी आहेत ती जमा झाली आहेत. सो आता तिथे आरत होईल, आरत झाल्यानंतर भजन होईल थोडंसं, त्यानंतर दिंडीला सुरुवात होईल आणि ही दिंडी मंदिरापर्यंत जाणार. सगळ्या वाडीतली मुलं एकत्र त्या दिंडीत सहभागी होतात आणि थोडंसं कॉम्पिटिशन काइंड ऑफ चालतं. सो ते पण सगळं कसं वाटतंय तुला इथे येऊन, इथला आजूबाजूचा परिसर बघून?
रस्ता तर खूपच छान होता. येताना माझं नुसतं वाव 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 चालू होता. आणि छान आहे, छोट्या मुलांना बघून मी पण शाळेत आमच्या दिंडी असायची, तर मग मी पण त्याच्यात नेहमी अशी ती नऊवारी साडी घालून, एवढा मोठा तो आंबोडा बांधून, गजरा घालून, टाळ घेऊन दिंडीत असायचे. आणि आम्ही मामाकडून लालबाग ते वडाळा असं जायचो चालत. मग तिथे रस्त्यावर इतकं काय काय खायला द्यायचे ना लोक, मग पिशव्या घेऊन जायचो ते खाऊ घ्यायला. <laughs> आणि तुळशी वाटप पण असायचं. छान वाटतं ते पण सगळं आठवतंय आता.
मिनी पंढरपूर बोलायला हरकत नाही ना इथे?
हा, येस.
छान आहे, म्हणजे मंदिराच्या समोरच नदी वाहते, विठ्ठल रुक्मिणीची इतकी छान मूर्ती होती.
नदी वाहते आहे, मूर्ती पण खूप छान आहे, मला मूर्ती पण मस्त आवडली.
त्यानंतर आजूबाजूचे गावकरी पण छान आहेत, लहान लहान मुलं. तो कुठलं गाणं म्हणत होता?
चंद्रभागेच्या तीरे. कंटाळा बिचारा, किती किती वेळ बोल.
ते पुढे काय, उभा मंदिरे टोपा विटेवरे ते बाबल्या.
बाबल्या बाबल्या सेम बाबल्या लहान असतानाच असं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी सुख आले हो सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो तालोचनी, सुख झाले हो साजनी, झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव. सुकृताची जोडी म्हणी विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, म्हणी विठ्ठली आवडी, ताची जोडी म्हणी विठ्ठली आवडी.
त्या जोडीदाराला प्रेम आपुलकी जिव्हाळ्याचं बंधन निभावण्याची कुवत असणं गरजेचं आहे. आणि मित्र हो, असा प्रेम आपुलकी जिव्हाळ्याचं बंधन त्यांना आनंद देतो. वर्षभरासाठी तो आनंद खऱ्या अर्थानं त्याला चार्जरच्या रूपात क्षणाक्षणाला प्रेरित करतो, उत्तेजित करतो, प्रवृत्त करतो.
सावकाश सावकाश. नमस्कार,
नमस्कार.
त्याची बेरीज
बरं वाटतंय?
होय होय होय.
वजाबाकी पांडुरंग करत नाही.
काय सांगाल आजच्या आषाढी बद्दल, काय माहिती द्याल?
नाही तर आम्ही पूर्वीपासून दिंडी काढायची पंधरवड्याला पूर्वीपास.
हा हा, अच्छा.
हां, आता हा आता ते माझ्या म्हाताऱ्या पण धावा म्हणजे ते रोज धावं नेहमी हे जूनमध्ये म्हणून नेऊच जूनमध्ये ना हे आषाढी एकादशी म्हणून नेऊ.
किती वर्ष झाली आता? किती वर्ष झाली? अच्छा अच्छा अच्छा, हा, अच्छा,
हां, त्याच्या पूर्वीच आमच्या म्हाताऱ्याच आम्ही पंधरवड्याला रोज अशी काढायची.
बरं बरं. मजा आली आम्हाला तुमच्या गावात येऊन, छान वाटलं. धन्यवाद धन्यवाद.
पंढरीला नागवडा जिल्हा परिषद शाळांची मुलं सुद्धा या ठिकाणी वारकरी म्हणून सहभागी होताना दिसत आहेत. त्या मुलांचे पालक असो किंवा शिक्षक वृंद असो, यांचे सुद्धा मनपूर्वक आभारी. अगदी सकाळपासून वेशभूषा, रंगभूषा आकर्षक कशी दिसेल, सुबक कसं दिसेल, सुंदर कसं दिसेल, त्याकडे शिक्षक वृंद लक्ष जातीनिशी घालताना दिसत आहेत. त्यामुळे आल्हाददायी क्षण दिंडीच्या रूपात बालगोपाळांनी उभा केला. त्या छोट्यांची पावलं थिरकणारी पाहिली की आपलं बालपण आपल्याला आठवतं आणि मुखातून शब्द बाहेर पडतात. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. बालपण विकत घेण्याची बाजारपेठ विश्वाच्या खालीपटावर कुठेही नाही. ते बालपण जगायचं असतं आणि मित्रांनो, त्यातून निरागसपणा अंगात उतरवायचा असतो. माणसाला नम्रतेचा दागिना.
हा, म्हणा म्हणा काय ता. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, वाजत नाचत पंढरीला जाऊया. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, वाजत वाजत पंढरीला जाऊ. हो, पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाय लागतील खडे, विठोबा धावत ये बा पुढे पुढे. पुढे येऊ नका, पुढे येऊ नका, पुढे येऊ नका. म्हण काय ता. ए बाबू, ता म्हण ना, चंद्रभागेच्या तीरी.
पिंपळाच्या पायी नाम्या भजन करी, नाम्या भजन करी, सोन्याच्या तारा विना खांद्यावरी. पिंपळाच्या पायी नाम्या भजन करी, नाम्या भजन करी, सोन्याच्या तारा विना खांद्यावरी. ए, सोन्याच्या तारा विना खांद्यावरी, सोन्याच्या तारा विना खांद्यावरी. मंडळी, आता ही दिंडी जाणार थेट विठोबा रखमाईच्या देवळात, जिथे आपण सुरुवात केलेली. आणि खूप भारी वाटतंय अशी दिंडी बघून. आणि thank you Iswalkar काकांना, ज्यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि संधी दिली पांडुरंगाची सेवा करण्याची. आता काकांना बाय बाय करायचं, पण काका कुठे दिसत नाहीत मला. तीच दिसत नाही, बाकी सगळं दिसतात. रडा नको. काय मेल्यानो, मी इलानी थांबलास. झाला एवढा.
भयो, काय नाव तुझा? लाजला पोर. तर हे आहेत आमचे इसवलकर काका, ज्यांच्यामुळे आपण या दिंडीला येऊ शकलो. सगळ्यात आधी तर मनापासून तुमचे आभार की तुम्ही आम्हाला इथे बोलवलात आणि विठ्ठलाच्या सेवेत आम्हाला रुजू करून घेतलात.
नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय सांगाल स्वतःबद्दल माहिती? सगळ्यात आधी स्वतःला.
सगळे आनंद घेत आहेत दिंडीमध्ये सगळेजण येऊन.
ओके, तुमचं नाव काय?
रमेश इसवलकर.
तुम्ही आता वर्किंग आहात की रिटायर्ड आहात?
मी वर्लपूलला सर्व्हिस करतो ॲज अ लॉजिस्टिक मॅनेजर म्हणून.
वर्पूलला. ओके.
असंच मला एकदा योग आला होता पंढरपूरला जायचा आणि तिथे सगळं बघितलं की सगळे लहान थोर सगळे माऊली माऊली माऊली.
हां हां,
म्हटलं आपल्या गावी सुद्धा विठ्ठलाचं मंदिर आहे. मी आमच्या मुंबईवाल्या मुलांना बोललो की बाबा इथे आपल्याकडे सकाळी चालतं, आपण काय करूया का?
ओके.
हा बोलले. त्यांनी सगळ्यांनी उचलून धरलं ते. आणि गेल्या 3 वर्षापासून आपण दिंडीचा आणि आषाढी एकादशी दिंडी असा म्हणून कार्यक्रम करतोय.
तर मी सगळ्या सिंधुदुर्गकर भाविकांना आवाहन करेन की याच्या पुढच्या वर्षी सगळ्यांनी आवर्जून या मंदिराला आषाढी कार्तिकेला.
नक्की नक्की नक्कीच नक्की. जे कोणी लांबपर्यंत पंढरपर्यंत पोचू शकत नसतील त्यांनी इथे येऊन
येस येस येस. आणि मला इथे आल्यानंतर असं वाटलं नाही की मी दुसऱ्या गावात आहे, असं वाटलं मी माझ्याच गावात आहे.
माझ्या
माझ्या वागण्यावरून समजलं असेल तुम्हाला.
होय होय होय.
सो पुन्हा एकदा धन्यवाद, छान वाटलं इथे येऊन.
रामकृष्ण.
तर मंडळी, आम्ही आता नाधवडे गावातून बाहेर पडतोय. दिंडी आता देवळापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर आज दिवसभर दिंडी भजनाचे कार्यक्रम सतत चालू राहतील. जसं आपल्या गावात अखंड हरिनाम सप्ताह असतो दिंडी भजनांचा, तसंच आषाढी एकादशीला इथे या विठू माऊलीच्या मंदिरात असा दिवसभर कार्यक्रम असतो. आणि खरंच सर्व भाविकांना भेटून छान वाटलं, इथल्या माणसांना भेटून छान वाटलं.
उंबर आहे म्हणजे कदाचित आपल्या इकडे उंबड म्हणतात. रुंबड म्हणून. हे हे कसलं झाड आहे?
माणसं पण छान आहेत ना गावातली.
हा, हे कसलं झाड आहे?
हा, रुमडाजा, रुमडाजा,
हा, उंबरच.
रुंबड म्हणतात, रुंबड.
उंबर.
हो उदर रोहा पाली, इकडे रुंबडच म्हणतात. हय, रुंबडच म्हणतात ना गे का? रुमडाचं झाड ना वैदा, वैदा रुमडाचं झाड ना, रुंबड रुंबड.
हा हा झाड
हा नाही ना, इथे थोडी काय माहिती. तर तुम्ही जर कधी आषाढी एकादशीला, कार्तिकेला आपल्या गावात असाल, तुमच्या सिंधुदुर्गात कुठेही असाल, तर नक्की ह्या मंदिराला भेट द्या.
मंदिर पण खूप छान आहे. मूर्ती पण मस्त. मला मूर्ती आवडलाय.
नादावडे गावात केंद्र शाळा क्रमांक 1च्या बाजूला आहे.
मूर्ती पण खूप छान आहे. मस्त पसरली आहे.
कुठेही विचारलात तरी बाहेरच्या बाहेर सांगतात.
अजून खूप म्हणजे हे लावलं मस्त
आणि खरंच नक्की एकदा व्हिजिट करा. मला तर खूप मजा आली.
मी नेहमी त्याच्याच बोल, आपल्या इथे मी कुठेच बोल.
मग कसं वाटलं नाचताना दिंडीत?
मजा आली.
मजा आली. तर मंडळी आम्ही पुन्हा एकदा पोहोचलोय वैभववाडी बाजारपेठेत आणि आता घरगुती सामान, थोडीशी फळं बिळं घ्यायची आहेत, शेताला भाजी घ्यायची आहे. आणि साहिल वगैरे असे सोबत असले की ते शिकून ठेवतात की संसारात पुढे जाऊन आयुष्यात काय काय होणार आहे घडामोडी. शेतात तिकडे पण फळं चांगली होती काय. आणि आमचा प्रिय मित्र राकेश दादा भोसले, कसे भावा? धंदा पाणी व्यवस्थित? कुठे नाही, नादावडेत गेले जरा विठ्ठल रुक्मिणीच्या तेवढा. बाकी बरा. तर आता मोठं पाऊस इलो, साहिल विचारो तकडे समोर अडकलो राकेशच्या ते, आणि आम्ही ह्या बाजूक अडकलो. छत्री आणला पण ती गाडीत ठेवला, कारण बाहेर जेव्हा इलो तेव्हा पाऊस अजिबात नव्हतो मगाचपासून.
कोरे दादांची ब्रांच इकडे पण आहे का भांड्यांची?
हा
भांड्यांची कोरे दादाची ब्रांच इकडे पण आहे.
हा, पोरे ब्रदर्स भांड्यांच्या व्यापारी. तर फिरत फिरत आचिर्ण्यात आलोय आणि पप्पांचा हा इथे एक कोपरा लावायचा अजून राहिलाच आहे. तर पप्पा आमची हट्टी आहेत, पिन निघत नाही. बघूया जरा काय झालं, काही काय चाळावला. अशा कपड्यांमध्ये जाऊ नये ऍक्च्युली, पण आता माझ्या पांडुरंगाची मदत माकाच करू होईल. तर आई, पप्पा, दादा, वहिनी आणि त्या 2-3 या कामाला आलेल्या त्या मिलिंदची मम्मी, सगळ्यांनी मिळून इकडची आचरणातली शेती माझ्या गैरहजेरीत पूर्ण केली. आणि एक छोटासा कोपरा राहिलेला, तरबा पण उरलाय. हा वाडा कोलमचा नाही, एलिटोचा आहे. तर त्यासाठी पप्पांची इथे खटाटोप चालू आहे. त्यांना पक्कड हातोडी आणून दिली, ठोकून त्यांना सांगितलं की नाही ते कापायला लागेल, पण पप्पा आहेत थोडे हट्टी असणारच. बघू, ग्राइंडर आणून कापला असं तर सोपं झालं असतं काम. एवढाच भाग राहिलाय. तर मी म्हणणार होतो पिकावणे खणूया पटापट आणि मग चिखलाच्या दाताने ह्या करूया, कारण हा उकळलेला नाही, ह्याला उकळीचे दात लावल्याशिवाय पर्याय नाही. काय हालचाल? काय सरळ करताय? तर क्वार्टर पिन तर काय निघाली नाही. आई पप्पांना म्हटलं आता मी त्या गॅरेजवाल्याकडे जातो, त्याचा फोन नाही लागत आहे. आणि पप्पांचे प्रयत्न अजून पण चालू आहेत, पण माझ्या मते तो कापायलाच लागणार. आणि जरी ते निघाली पिन तरी नवीन पिन लागणार, त्यासाठी आपल्याला तिथे जाणं गरजेचं आहे जिथे ही कामं होतात. सो आता साहिलला आणि श्वेताला सोडतो आणि मग पिनीच्या पाठी लागतो.
तर पॉवर टेलरचं काम तर काही झालं नाही, कारण जो आपला मेकॅनिक आहे त्याने आज सुट्टी घेतली आहे. सो आपल्याला तो उद्या मिळेल. तर मी काय विचार केला की तिथे एवढ्याशा कोपऱ्यात मारण्यापेक्षा तो कोपरा राहू दे, इथे आपल्याला पड जमीन भरपूर आहे. सो तर उरलेला तरवा आणि पॉवर टेलर जसाच्या तसा आम्ही टेम्पोत टाकला आहे. आणि आता टेम्पो आई पप्पा बाईकवर, टेम्पोवाला आणि मी गाडीतनं पुढे आलो. श्वेताला आणि साहिलला घरी सोडलं आणि कपडे चेंज केलेत. आता इथे पंढरी काकाच्या इथे आपण टेम्पो सामान खाली करून तिथे ठेवू आणि तिथेच पॉवर टेलरचा जो नट अडकला आहे तो ग्राइंडरने कापून त्याला ठाकठूक करून तो बाहेर येतोय का बघूया. जर स्वामींच्या दयाने आलाच बाहेर तर मग साहिलकडे क्वार्टर पिन जी एक्स्ट्रा हवी आहे ती आहे. म्हणजे आपलं काम जर आज करायचं झालं तर आजही होऊ शकतं, इन केस उद्या करायचं झालं उद्या सकाळी चालू करू शकतो, का म्हणणार नाही. आणि जर त्याने पण कापून पण नाही झालं तर मग आपल्याला त्याला मेकॅनिकला सकाळी जाणावं लागेल. आणि इथे ठेवायचं कारण हे आहे की पॉवर टेलर इथून इथपर्यंत उचलून नेता येऊ शकतो, कारण जवळचा डिस्टन्स आहे आणि आपल्याला इलेक्ट्रिसिटी मिळेल. जर आपल्याला त्याला इलेक्ट्रिसिटीसाठी घरी न्यायचं झालं तर खूप लांबचा पल्ला आहे, त्यापेक्षा इथल्या इथे बरं आहे. मग इथूनच वाड्याकडे घेऊन जाता येईल आणि वाड्याकडेचा रस्ता पण इथून जवळ आहे. सो असा माझा मास्टर माइंड सांगते. बाकी आपण जे आज नादावडेत गेलो त्यासाठी इसवलकर काकांना खूप मोठा धन्यवाद की त्यांनी आपल्याला बोलावलं, इन्व्हाइट केलं, त्यामुळे आपल्याला कोकणातली ही मिनी पंढरी बघायला मिळाली. I hope तुम्हाला पण ह्या एकादशीचा ब्लॉग आवडला असेल. सगळ्यांनाच पंढरपुरात जाता येत नाही, सो ज्यांना जाता येत नाही आणि ते जर कोकणात असतील तर त्यांनी एकदा तरी नादावडे गावाच्या ह्या पंढरपुरात जाऊन यायला हरकत नाही. सो तुम्हाला जर ॲड्रेसमध्ये काही गल्लत वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला पूर्ण ॲड्रेस कसं जायचं हे तुम्हाला कमेंट थ्रू सांगू शकतो. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना माझ्याकडून जय हरी विठ्ठल. आणि बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा. माझ्याकडे अक्कलकोटला गेल्याचा पण ब्लॉग आहे, इकडनं मी ठाण्याला गेलो तो एक ब्लॉग आहे. सो दोन ब्लॉग पेंडिंग आहेत, त्याच्या आधी हा ब्लॉग टाकतोय. हा तिसरे म्हणजे आज सकाळीच मी अक्कलकोटवरून आलो आहे आणि तिकडे गेलेलो. सो सगळ्यात आधी हा ब्लॉग टाकतो, मग बाकीचे दोन ब्लॉग टाकेन. सो थोडं पाठीपुढे होईल, ॲडजस्ट करून घ्यावा. चलो, काळजी घ्यावा, स्वयं राहा.